हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा राज्याभिषेक सोहळा अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीने आज 6 जून रोजी किल्ले रायगडावर कोल्हापूरचे छत्रपती युवराज संभाजीराजे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. देशभरातून लाखो शिवभक्त या सोहळ्याला उपस्थित होते. दिनांक 5 व 6 जून असे 2 दिवस भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन रायगडावरती करण्यात आले होते. शिरकाई देवीचे पूजन करून किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी किल्ले रायगडावर आमदार रोहित पवार हे देखील सोहळ्याला उपस्थित होते. त्यांच्याजवळ बातचीत केले आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
आज शिवराज्याभिषेक रायगडावरती साजरा होत आहे. आमदार रोहित पवार आपल्या इथे आलेले आहेत. पहिलं रोहित पवार, तुमचं माझे कोकणचं स्वागत आहे. रायगडावरती आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतं?
नाही, नेहमी नेहमी इथं रायगडवर आल्यानंतर एक वेगळी प्रकारची प्रेरणा मिळत असते, कारण का आपल्या संस्कृतीमध्ये स्पर्शाला खूप महत्त्व आहे आणि रायगडवर आल्यानंतर आपल्याला प्रत्येक जो इथं असणारा दगड असेल, पायरी असेल, माती असेल, असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श या सर्व ठिकाणी झालेला आहे आणि तिथं फक्त आपला हात लावला तर एक वेगळी ऊर्जा आपल्याला तिथं मिळत असते आणि ती ऊर्जा घेण्यासाठी लाखोच्या संख्येने इथं लोक येत असतात. मी सुद्धा दरवर्षीप्रमाणे इथं येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झालो आणि आशीर्वाद द्या एवढीच इच्छा तिथं व्यक्त केली. आणि आशीर्वाद कशासाठी, तर आज राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीचं राजकारण आज झालेलं आहे त्याच्या विरोधात लढण्यासाठी रयतेचं राज्य कसं असावं आणि ते करण्यासाठी त्यांनी केलेला जो संघर्ष आहे तो सर्व थोर व्यक्तींनी केला, त्या संघर्षापैकी 1% तरी आम्हाला ताकद मिळावी, जेणेकरून आजच्या काळामध्ये त्यांनी सांभाळलेला विचार त्याच्यामध्ये अजून ताकद देण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळावी, एवढीच इच्छा इथं व्यक्त केली.
आलेल्या शिवभक्तांना तुम्ही काय सांगाल?
एक तर इथं येऊन हा क्षण आपण साजरा करतो ते तर महत्त्वाचं आहेच, पण क्षण साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार तो सुद्धा आत्मसात करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि खरे विचार काय होते, कुठल्याही प्रकारचा भेदभाव छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये कधी बाळगला का, कसं सर्व 12 बलुतेदारांना 18 पगड जातीला विश्वासात घेऊन स्वराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न केले. हे जे विचार आहेत, महिलांबद्दल कसे आपले विचार असावे, कसं आपली वागणूक असावी, गरिबाबरोबर असू नये श्रीमंताबरोबर, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. आणि सगळ्यात एक महत्त्वाचा संदेश, काही झालं तर दिल्लीसमोर झुकायचं नाही, या सगळ्या गोष्टीतून प्रेरणा घेऊन आपल्या आचरणामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुद्धा बदल घडवून आणण्याची जरूरत आहे. या सर्व शिवभक्तांनी ते सगळं आत्मसात केलं पाहिजे असं कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
माझे कोकणसाठी उदय सावंत, रायगड.